नमस्कार, आपण सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत. ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराजांनी सांगितलेली बोधवचने. मुखी भगवंताचे नाम, हाती प्रपंचाचे काम, ऐसा जोडा मनीराम. नामाशिवाय दुसरी इच्छा न होणे ही खरी सद्गुरूंची कृपा. सद्गुरू हे गाडीवानाचे काम करतात. आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावरून नेतात. परमार्थ म्हणजे हवे नकोपणा नाहीसा होणे. सद्गुरू शिष्यांचे भोग टाळीत नाही, पण भोग भोगत असताना ते त्यांचे समाधान टिकवतात. परमार्थात मिळवण्यापेक्षा मिळवलेले टिकवणे हेच जास्त कठीण आहे. नामावरची निष्ठा कसे काम करते हे निष्ठेने नाम घेणाऱ्यालाच कळते. नाम कुठवर घ्यावे? आपला श्वासोश्वास चालू आहे किंवा स्वतःची स्मृती आहे तिथपर्यंत नामाशिवाय जगणे अशक्य आहे असे वाटले पाहिजे. व्यवहार उत्तम प्रकारे केला पण परमात्मा विसरला तर तो व्यवहार दुःखच देता झाला. आपल्या मुखात आपोआप भगवंताचे नाम येणे ही भगवंताचीच आपल्यावर कृपा आहे. ज्याच्या अंतरात खरोखर नाम असते तेथे भगवंताला यावेच लागते. जेथे नामाची मस्ती तेथे श्रीरामाची वस्ती. नामस्मरण हा सर्व प्रार्थनांचा, सेवेचा, पूजेचा राजा आहे. भगवंत हा कुठेतरी मोहात पाडतोच. भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो, तीच अवस्था नामाच्या बाबतीत भगवंताची होते. आपल्या इच्छेनुसार गोष्टी घडत नाहीत, ही ईश्वराचीच कृपा आहे. जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतिस्थान, जेथे रामाचे नाव तेथेची माझा ठाव, हेची वसावे चित्ती दीनदास म्हणे राम देईल मुक्ती. खरा परमार्थी असतो तो सतत आत्मपरीक्षण करत असतो. त्याला दुसऱ्यांचे अवगुण दिसत नाही. त्याला आपल्याच अवगुणांचे इतके दर्शन होते की त्याला इतर सर्वजण परमेश्वर रूप भासतात. सात्विक मनुष्य म्हणजे भगवंताची प्राप्ती करून घ्यावी अशी वृत्ती असणारा होय. समाधान हीच खरी आनंदाची खूण होय. व्यापारी लोक जसे आज रोख उद्या उदार अशी पाटी लावतात, त्याप्रमाणे आपणही आनंद रोख आणि दुःख उधार अशी वृत्ती ठेवावी. नामाने देहबुद्धी कमी होते, त्यामुळे प्रारब्धाचे भोग भोगताना देखील नामात राहणारा मनुष्य आनंदात असतो. शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतःकरण, त्यात भगवंताचे नामस्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. जगाची आस सोडल्याशिवाय भगवंताचे दास होता येत नाही. नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या कानांनी ऐकावे म्हणजे एकाग्रता यायला मदत होते. दृश्यामधला देव पाहायचा असेल तर ते आपले आईवडील हेच आहेत. भगवंता तुझी कृपा माझ्यावर असू दे आणि अशी कृपा म्हणजे तुझ्या नामाचे मला अखंड नाम स्मरण असू दे. परमात्म्याला प्रपंचरूप बनवण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्मारूप बनवावे. भगवंत आणि अहमपणा एका अंतःकरणात राहू शकत नाही. नाम म्हणजे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळीच. असे वृत्तीचे नामाशी लग्न होऊन ती नामरूप बनली पाहिजे. व्यवहारातील कामे करण्यासाठी कर्तव्याचे स्मरण हवे आणि समाधानी वृत्ती जगण्यासाठी कर्तव्यात भगवंताचे स्मरण हवे. आपल्यासोबत सदैव भगवंत आहे असे वाटणे हेच खरे अनुसंधान होय. असा करावा संसार जेणे राम ना होई दूर, देहाने कर्तृत्वाची जागृती त्यात ठेवावी रामाची स्मृती.
भगवंताचे प्रेम यायला तीन मार्ग आहेत: सत्संगती, सद्विचारांची जोपासना आणि अखंड नामस्मरण. भगवंत, भक्त आणि नाम हा अध्यात्माचा त्रिवेणी संगम आहे. जोवरी चाले श्वास तोवरी रामाचा ध्यास. संत हे रोग बरे करत नसून रोगाची भीती नाहीशी करतात. स्वतःला सुधारण्याऐवजी आपण जगाची सुधारणा करायला जातो, हेच आपले चुकते. भगवंताने आपल्याला ज्या स्थितीत ठेवले आहे त्यात समाधान मानून त्याचा विसर पडू न द्यावा. संत विषयात देव पाहतात आणि आपण देवात विषय पाहतो. पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात. त्यांच्या तावडीत आपण सापडता कामा नये. आपण आपल्या अंतःकरणाला नामाची धग लावावी, त्याने आपले दोष वर येतील, ते काढून टाकले की अंतःकरण शुद्ध होईल. जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे. जो समाधानी आहे त्याच्या अंतःकरणात मी आहे. जिथे अन्नदान आहे तिथे मी आहे. जिथे निस्वार्थी प्रेम आहे तिथे मी आहे. जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो तेच नाम त्याचे नाम करीत असतो. देहबुद्धीचा अहंकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा उपाय नाही. वृत्ती स्थिर होणं, शांत होणं याचेच नाव समाधान. नुसते देहाने पूजापाठ करून परमार्थ घडत नाही, तर आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. ज्याने वासनेला जिंकले त्याच्यावर भगवंताची कृपा झाली असे समजावे. नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहाने घ्यावे. सर्व संशय आपोआप नाहीसे होतात. जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार आणि भगवंत काय म्हणेल याच म्हणून वागणे हाच परमार्थ होय. मला भगवंताशिवाय काही कळत नाही ही परमार्थाची पहिली पायरी होय. मी आणि भगवंत वेगळे नाही हे अंगी मुरणे ही शेवटची पायरी होय. जोवरी चाले श्वास तोवरी रामाचा ध्यास. मनुष्याला जिवंत राहण्यासाठी जशी हवेची तसेच परमार्थामध्ये नामाची जरुरी आहे. परिस्थिती चांगली आहे की ना आली की मी नाम घेईन असे म्हणणारा कधीच नाम घेत नाही. सुखदुःख हे वस्तूत नसून ते आपल्या मनशांतीवर अवलंबून आहे. जे कर्म बंधनाला कारण होते ते अज्ञान, जे मोक्षाला कारण होते ते ज्ञान. परिसाला जसे लोखंड लागले की त्याचे सोने होते, नामाला आपले मन चिकटले की आपल्या आयुष्याचे नक्कीच सोने होते. काल जे झाले त्याचे दुःख करू नका, उद्या काय होणार याची चिंता करू नका. आज मात्र भगवंताचे नाम घेत आनंदाने आपले कर्तव्य करा. ज्याचे समाधान खरंच भगवंतावर अवलंबून असते त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीत टिकेल. जे घडते ते ईश्वराच्या इच्छेने घडते अशा भावनेने एक वर्षभर जो राहील त्याला समाधान काय आहे हे खात्रीने कळेल. नामातच नामाचे प्रेम आहे. ताकात लोणी असतेच, ते वर दिसत नाही. ताक घुसळल्यावर जसे ते वर येते तसेच भगवंताचे नाम घेतले की प्रेम आपोआप वर येते.
आपला देह केव्हा जाईल याचा नेम नाही, म्हणून म्हातारा झाल्यावर नाम घेऊ असे म्हणू नये. नाम हे साधन फास्ट गाडीप्रमाणे आहे. रंग दिसणे, प्रकाश दिसणे, आवाज ऐकू येणे ही मधली स्टेशने सोडून नाम एकदम भगवंताकडे नेऊन पोहोचवते. शुद्ध अंतःकरण आपण कोणाचा द्वेष मत्सर करू नये आणि दुसरा कोणी आपला द्वेष करत आहे ही कल्पना सुद्धा आपल्याला येता कामा नये. देवाची ज्याच्यावर कृपा आहे त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याची कसोटी पाहायची आहे त्याला भगवंत जास्त पैसा देतो. प्रपंचातील अहम दूर झाला की परमार्थाची वाट दिसू लागते. परमात्मा प्राप्तीसाठी पोषक सत्संगती, सद्विचार, सद्ग्रंथ वाचन, सदाचार आणि अखंड नामस्मरण या पूरक गोष्टी आहेत. आपल्या बोलण्यामध्ये नव्हे तर पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे. सर्वांशी निष्कपट प्रेमाने वागावे. बोलणे अगदी गोड असावे. आपण जे मिळवले ते स्वतःच्या प्रयत्नांनी मिळवले ही कल्पना गेल्याशिवाय देह प्रारब्धावर टाकता येणार नाही. भगवंताच्या इच्छेने सर्व काही होते, तोच सर्व काही करतो अशी भावना ठेवणं यासारखे समाधान नाही. कुठल्याही फळाची अपेक्षा न करता सत्कर्म करणं म्हणजे भक्ती होय. भगवंताच्या भक्तीची सुरुवात त्याच्या नामानेच होते. मरणाच्या मागे नामस्मरणाचा ससेमिरा लावून ठेवावा म्हणजे मरणाची भीती नाहीशी होते. नाम घेत असताना जे घडेल ते आपल्या हिताचे असते हा भरवसा बाळगावा. नाममुखी आले की सत्कर्मे हातून आपोआप घडू लागतात. आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षी राम आहे असे समजून वागावे म्हणजे दुष्कर्मे हातून घडणार नाही. पाणी जसे शरीराचे जीवन तसेच नाम हे मनाचे जीवन बनले पाहिजे. अंतःकरण न दुखावता बोलणे हे वाचेचे तप आहे असे म्हणतात. दुसऱ्याचे मन दुखावणे म्हणजे भगवंताचे मन दुखवणे होय. भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असे ज्याला कळले त्याला सर्व काही कळले. उत्सवात मजा करणे हा हेतू नाही, त्यातला हेतू प्रपंचात भगवंत आणणे हा आहे. भगवंताच्या स्मरणात राहणे हा उत्सवाचा शेवट आहे. श्रीराम जय राम जय जय राम.